श्रीमंत लोक फक्त कमवत नाही तर शहाणपणानं गुंतवणूक देखील करतात. मित्रांनो, सगळी संपत्ती एकाच ठिकाणी ठेवणं म्हणजे एका पायावर उभं राहणं, मग तोल जाईलच. पण योग्य Diversification जर असेल तर आर्थिक वादळातही तुम्ही स्थिरपणे उभे राहाल. नमस्कार मित्रांनो, RichMind Reset या यूट्यूब मंचावर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Diversification म्हणजे काय, Diversification का आवश्यक आहे, तसेच तुम्हाला धोका कमी करून जर चांगला परतावा मिळवायचा आहे किंवा तुम्हाला तुमचे पोर्टफोलिओमध्ये एक चांगल्या प्रकारचं स्थिर आणि चांगलं रिटर्न हवं आहे का. Diversification म्हणजे विविध ठिकाणी आपली गुंतवणूक करणं, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपले पैसे गुंतवणं आणि तुमच्या आर्थिक यशाचा राजमार्ग म्हणजे Diversification होय. तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ किंवा तुमची गुंतवणूक हे Diversification पाहिजे. Diversification केल्यामुळे तुम्हाला तुम्ही चांगल्या प्रकारे सक्षम आणि एक उत्कृष्ट चांगल्या प्रकारचं गुंतवणूकदार बनू शकता, एक चांगल्या प्रकारचं इन्व्हेस्टर बनू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ म्हणजे काय, डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ आपणास का आवश्यक आहे, तसेच तुमच्या गुंतवणुकीला सुरक्षित आणि स्थिर कसं बनवायचं हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमच्या गुंतवणुकीला अधिक फायदेशीर आणि स्थिर कसं करायचं हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. जर तुम्हाला शेअर मार्केट कोसळलं तरी तुम्हाला दीर्घकाल यामध्ये चांगला फायदा करायचा आहे का आणि दीर्घकाल तुम्हाला गुंतवणूक करून चांगल्या प्रकारे रिटर्न मिळवायचा आहे का, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर शेअर मार्केट कोसळलं तरी होणाऱ्या तोट्यापासून तुम्हाला बचाव करायचा असेल आणि दीर्घकालीन गुंतवणूक करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. स्मार्ट गुंतवणूक म्हणजे सर्व अंडी एका टोपलीत न ठेवता ती वेगवेगळ्या टोपलीत ठेवणं. Diversification म्हणजे काय, तर Diversification म्हणजे तुमचं गुंतवणूक ही वेगवेगळ्या ठिकाणी संतुलित गुंतवणूक करणे होय. संतुलित गुंतवणूक म्हणजे काय, तर वेगवेगळ्या प्रकारच्या ॲसेट क्लासमध्ये तुमची गुंतवणूक करणं होय.
म्हणजे काय मित्र हो, तुम्हाला जर तुमचं आरोग्य आणि तुमची शारीरिक चांगली वाढ व्हायची असेल तर तुम्हाला समतोल आहाराची गरज आहे. समतोल आहार म्हणजे आपण जे रोज जेवण करतो किंवा अन्न खातो ते समतोल आहार असतो, संतुलित आहार असतो, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स, आयरन्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही आपल्याला आवश्यक असणाऱ्या फायबर्स ते वेगवेगळ्या पदार्थापासून मिळतं. आणि म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फळेभाज्या असतील, पालेभाज्या असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फळे असतील आणि वेगवेगळ्या सीझनमध्ये येणारे जे काही अन्नधान्य असतील ते आपण प्राशन करतो किंवा खातो, ज्यामुळं आपलं आरोग्य आणि आपलं शरीर हे संतुलित राहतं. अगदी त्याचप्रमाणे मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ पोर्टफोलिओ म्हणजे तुम्ही जी काही गुंतवणूक केलेली आहे त्याचा जर पोर्टफोलिओ एक चांगल्या प्रकारे संतुलित ठेवायचा असेल तर तुम्हाला तुमची गुंतवणूक हे वेगवेगळ्या ठिकाणच्या ॲसेट क्लासमध्ये करावी लागेल. वेगवेगळ्या ॲसेट क्लास म्हणजे तुम्हाला इक्विटीमध्ये गुंतवावी लागेल, गोल्डमध्ये गुंतवावी लागेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ज्या काही गुंतवणुकीच्या स्ट्रॅटर्जी आहेत त्यामध्ये तुम्हाला तुमचा अधिक फायदा कसा होईल आणि दीर्घकालीन फायदा कसा मिळेल यासाठी तुम्हाला तुमचं डायव्हर्सिफिकेशनमध्ये म्हणजे विविध ठिकाणी तुमच्या गुंतवणूक करावी लागेल. त्यालाच आपण Diversification असं म्हणतो. Diversification का महत्त्वाचे आहे? तुम्हाला तुमची जोखीम करण्यास कमी करण्यासाठी, तुमचं risk कमी करण्यासाठी तुम्हाला Diversification पोर्टफोलिओ आवश्यक आहे. तुम्हाला तुमचं गुंतवणूक करत असताना Diversification खूप महत्त्वाचं आहे. Diversification केल्यामुळे तुम्हाला तुमची risk कमी होते आणि तुम्हाला तुमची गुंतवणूक ही चांगल्या प्रकारे परतावा मिळवण्यासाठी ती चांगल्या प्रकारे तयार होते. म्हणजे तुमची risk कमी होते, Diversification केल्यामुळे तुमची risk कमी होते आणि तुम्हाला संधी उपलब्ध होते की तुमचं Diversification केल्यामुळे तुमच्या संपत्तीमध्ये किंवा वेल्थ क्रिएशनमध्ये वाढ होण्यास मदत होते. Diversification केल्यामुळे तुम्हाला स्थिर आणि चांगल्या प्रकारचा परतावा मिळण्यास मला मदत होते. म्हणजे Diversification केल्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ॲसेट क्लासमध्ये पैसे गुंतवल्यामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणाहून वेगवेगळ्या स्रोतामधून आपल्याला उत्पन्न होण्यास मदत होते आणि आपली संपत्ती वाढण्यास मदत होते. तसंच Diversification का महत्त्वाचं आहे? तर Diversification का महत्त्वाचं आहे तर त्यामध्ये लिक्विडिटीसुद्धा वाढावी. लिक्विडिटी म्हणजे काय? तर आपण जी गुंतवणूक केलेली आहे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये किंवा जर आपण आपल्याला जर काही आवश्यकता भासली किंवा आपण जी काही गुंतवणूक करणार आहोत ती ही दीर्घकालीन आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण म्युच्युअल फंडामध्ये किंवा पोर्टफोलिओमध्ये किंवा stockmarket मध्ये जेव्हा गुंतवणूक करतो ही शॉर्ट टर्मसाठी नसते, तर ती लाँग टर्मसाठी असते. लाँग गुं म्हणजे दीर्घकालीन गुंतवणूक केलेली जर आपल्याला गुंतवणूक काही अर्जन्सी आली असेल किंवा एमर्जन्सी आली असेल तर अशा वेळेस आपल्याला ते गुंतवणूक केलेला पैसा इझिली रिडीम व्हावा किंवा इझिली आपल्याला लिक्विड व्हावा, म्हणजे आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवलात किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवलात त्याच्यामध्ये तरलता असली पाहिजे. म्हणजे जर आपण लगेच आज विड्रॉलचा ऑर्डर टाकल्याच्या नंतर आपल्याला लगेच ते पैसे मिळाले पाहिजे, म्हणजे एक दोन दिवसामध्ये ते आपल्याला चांगल्या प्रकारे लिक्विडिट झाले पाहिजे. म्हणून Diversification करताना आपण लिक्विडिटीचा सुद्धा एक विचार केला पाहिजे. म्हणजे Diversification का महत्त्वाचं आहे, तर लिक्विडिटीसुद्धा होणं जरुरी आहे. Diversification पोर्टफोलिओ का आवश्यक आहे, तर तुमच्या दीर्घकालीन आणि भविष्यातील उद्दिष्ट साध्य करण्यासाठी. म्हणजे तुमचं गोल काय आहे, कारण तुम्ही एखादा पोर्टफोलिओ तयार करता किंवा डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तयार केल्याच्या नंतर गुंतवणूक करता, तर ती गुंतवणूक ही तुमच्या भविष्यासाठी किंवा भविष्यातील जे काही उद्दिष्ट आहेत, गोल आहेत, किंवा भविष्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांचं लग्न करायचं असेल, तुम्हाला कार घ्यायची असेल, कुठं बाहेर देशामध्ये फिरायला वॅकेशनवरती जायचं असेल किंवा बिल्डिंग्स बांधायचे असेल, रो हाऊस बांधायचं असेल, किंवा तुमचं जे काही भविष्यामधलं जे काही उद्दिष्ट आहेत किंवा तुमच्या तुमच्या गुंतवणुकीच्या कॅपॅसिटीनुसार किंवा तुमच्याकडे असलेलं ॲपेटाईट यानुसार तुम्ही भविष्यातील उद्दिष्टांसाठी डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ आवश्यक आहे. समतोल गुंतवणूक म्हणजे यशाची गुरुकिल्ली होय. तर मित्रांनो, जर तुम्हाला चांगल्या प्रकारचा कसा स्मार्ट डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तयार करायचा, कसा करावा लागेल, त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॅटर्जीजचा वापर करावा लागेल. डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तयार करत असताना आपल्याला आपली गुंतवणूक जर तुम्हाला चांगल्या प्रकारचं तुमचं ॲपेटाईट असेल, तुमची risk काय आहे हे प्रत्येक व्यक्तीच्या वर डिपेंड आहे. कारण प्रत्येकाची प्रत्येक व्यक्तीची उत्पन्न क्षमता, त्यांची सॅलरी किंवा गुंतवणूक करण्याची क्षमता ही वेगवेगळी आहे. मित्रांनो, त्यानुसार तुम्ही त्या डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तयार करत असताना त्यामध्ये जर तुम्हाला हाय रिटर्न्स आणि risk जास्त घ्यावयाची असेल तर तुम्हाला इक्विटी म्युच्युअल फंड किंवा इक्विटी stockmarket मध्ये पैसे गुंतवावे लागतील. म्हणजे इक्विटी ॲसेट क्लास हा सर्वसाधारणपणे सर्वात जास्त पोर्टफोलिओमध्ये रिटर्न देणारा एक ॲसेट क्लास आहे.
मग इक्विटीमध्ये तुम्ही लार्ज कॅप फंडामध्ये किंवा लार्ज कॅप स्टॉकमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. स्टॉक मार्केटमध्ये जर गुंतवणूक करायची असेल तर मित्र हो, तुम्हाला चांगल्या प्रकारचं स्टॉक मार्केटबद्दल नॉलेज पाहिजे, फंडामेंटल नॉलेज पाहिजे, टेक्निकल नॉलेज पाहिजे व वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सध्याच्या कंडिशनमध्ये जर विचार करायला गेलात तर मागच्या सतत चार महिन्यापासून आपला शेअर मार्केट हा गडगडत आहे. तर जवळपास सर्व लोकांचे पोर्टफोलिओ हे रेडमध्ये आलेले आहेत. मग अशा वेळेस काय करणार? मग अशा वेळेस आपण घाबरून न जाता आपली गुंतवणूक हे प्रामुख्यानं म्युच्युअल फंडमध्ये आपल्या गुंतवणुकीचा जो काही जास्त हिस्सा आहे, एकूण गुंतवणूक आपण करणार आहोत त्यापैकी इक्विटीमध्ये, इक्विटी ॲसेट क्लासमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास टक्के, म्हणजे तुमची गुंतवणूक करण्याची क्षमता किती आहे त्याच्या पन्नास टक्के, चाळीस ते पन्नास टक्के हे इक्विटीमध्ये तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे जर तुम्हाला हाय रिटर्न आणि हाय risk घ्यायची असेल तर. मग त्यामध्ये तुम्ही लार्ज कॅप फंड असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे म्युच्युअल फंड्समध्ये large cap, small cap, mid cap अशा वेगवेगळ्या प्रकारचे म्युच्युअल फंड्स अवेलेबल आहेत, ज्यामध्ये तुम्ही तुमचं डायव्हर्सिफाईड गुंतवणूक करू शकता. आणि इक्विटीचा आत्तापर्यंतचा जर आपण हिस्टॉरिकल रिटर्न जर बघितला तर बारा ते पंधरा टक्के. साधं तुम्ही जर विचार केला तर इंडेक्स फंडामध्ये सुद्धा, म्युच्युअल फंडच्या इंडेक्स फंडामध्ये सुद्धा, लार्ज कॅप इंडेक्स फंडामध्ये सुद्धा तुम्ही पैसे गुंतवू शकता, ज्याचं सर्वसाधारण सर्वसाधारण जे रिटर्न आहे वार्षिक सी ए जी आर जर बघितला तर बारा ते पंधरा टक्के आपल्याला सरासरी रिटर्न त्यामधून मिळतं. सध्याच्या मार्केटची कंडिशन बघता तुम्ही तर फक्त एस I पीमध्ये चांगल्या प्रकारची गुंतवणूक केली पाहिजे. एस I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आपले मागे एस I P म्हणजे काय त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्याला आहे, त्यामध्ये तुम्ही त्या वॉचलिस्टमध्ये ते बघू शकता. कारण एस I P हे सिस्टमॅटिक पद्धतीनं म्हणजे शिस्तबद्ध पद्धतीनं आपल्याला दर महिन्याला आपण त्यामध्ये काही प्रमाणात आपण ठरवलेल्याप्रमाणे त्यामध्ये गुंतवणूक करू शकता. तर एक बेस्ट ऑप्शन आहे आपल्या एकूण गुंतवणुकीपैकी चांगल्या प्रकारे तुम्ही चाळीस ते पन्नास टक्के जी अमाऊंट आहे ती तुम्ही एस I पीमध्ये म्युच्युअल फंडामध्ये गुंतवू शकता, ते पण इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये ते गुंतवू शकता. जर तुम्हाला स्थिर आणि risk कमी घ्यायची असेल तर तुम्ही डेट म्युच्युअल फंडामध्ये पैसे गुंतवू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या एकूण गुंतवणुकीच्या पोर्टफोलिओचं तुमची जी काही क्षमता आहे बनवण्याचं, त्या गुंतवणुकीच्या तीस ते पस्तीस चाळीस टक्के गुंतवणूक हे तुम्ही तुमच्या डेट म्युच्युअल फंडामध्ये किंवा लिक्विड म्युच्युअल फंडामध्ये तयार म्हणजे ते तुम्ही गुंतवू शकता. तुम्ही बँक एफ डी डिपॉझिटमध्ये ठेवू शकता, ज्यामध्ये तुम्हाला फिक्स रिटर्न काही मिळतं, पण त्यापेक्षा तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये डेट फंड किंवा लिक्विड फंड किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या हायब्रिड फंड, ज्यामध्ये इक्विटी प्लस म्हणजे बॉन्ड असतील किंवा वेगवेगळ्या सिक्युरिटीज, गव्हर्नमेंटच्या सिक्युरिटीज असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लिक्विड फंडामध्ये तुम्ही ते पैसे गुंतवू शकता. जर तुम्हाला स्थिर आणि risk कमी हवा असेल आणि जर परतावा थोडाफार कमी असेल पण त्याचं परतावा जो आहे तो स्टेबल आहे आणि तुम्हाला चांगल्या प्रकारची हाय risk न घेता जर करायचं असेल तर शॉर्ट टर्ममध्ये तुम्ही ते त्या डेट फंडामध्ये, डेट म्युच्युअल फंडामध्ये पैसे टाकू शकता. तुमच्या डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओमध्ये तुम्ही आणखी एक प्रकारची गुंतवणूक करू शकता रिअल इस्टेटमध्ये. जर तुम्हाला दीर्घकालीन लाँग टर्ममध्ये जर चांगल्या प्रकारचा परतावा मिळवायचा असेल किंवा PassiveIncome मिळवायचा असेल, तुम्ही रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवू शकता. परंतु त्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट अमाऊंट ही खूप लागते. जर तुम्ही एखादा फ्लॅटमध्ये गुंतवणूक केली असेल तर त्यामधून तुम्हाला महिन्याला रेंट त्यामधून मिळू शकतं, म्हणजे PassiveIncome मिळू शकतं. परंतु त्यामध्ये एक ड्रॉबॅक आहे. रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी खूप मोठ्या प्रचंड क्षमतेची अमाऊंट लागते आणि दुसरा एक ड्रॉबॅक म्हणजे त्यामध्ये तुम्हाला लिक्विडिटी नाही मिळत. लिक्विडिटी नाही मिळत म्हणजे जर तुम्ही एखादा प्लॉट किंवा एखादी बिल्डिंग खरेदी केली आणि किरायानं दिली, दर महिन्याला किराया तुम्हाला मिळेल, रेंट मिळेल, PassiveIncome सुरू होईल. परंतु जर इमिजिएट तुम्हाला ते बिल्डिंग किंवा प्लॉट विकून जर पैसे तुम्हाला घ्यावायचे असतील, काही काम असेल, तर त्यावेळेस मात्र ते इझिली विकल्या जात नाही, कारण ते विकण्यासाठी तुम्हाला चार सहा महिने लागतात आणि इझिली लिक्विड होत नाही. तर हे एक ऑप्शनल आहे. रिअल इस्टेटमध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकता. प्रत्येक व्यक्तीचं ॲपेटाईट वेगळं आहे. प्रत्येक व्यक्तीच्या याच्यानुसार तुम्ही तुमच्या म डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ करत असताना सगळ्या प्रकारचा फ्लेवर आपण त्यामध्ये ठेवू शकतो. तर रिअल इस्टेट हे एक सुद्धा ऑप्शन आहे. तुम्ही इमर्जिंग ॲसेट क्लासमध्ये सुद्धा गुंतवणूक करू शकता, जसं तुम्ही क्रिप्टो किंवा इंटरनॅशनल फंड्स किंवा स्टार्टअपमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. जर तुम्हाला तुमची risk घेण्याची खूप उच्च दर्जाची क्षमता असेल, हाय रिटर्न्स घ्यायचं आहे आणि हाय risk घ्यायचा असेल, तर तुम्ही क्रिप्टो करन्सीमध्ये किंवा स्टार्टअपमध्ये किंवा इंटरनॅशनल फंड्समध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. परंतु यामध्ये एक ड्रॉबॅक आहे की यामध्ये जे उत्पन्न मिळतं, जे काही रिटर्न मिळतं ते खूप अस्थिर असतं आणि खूप risk असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या ॲपेटाईटप्रमाणे पाच टक्के तुम्ही गुंतवणूक त्यामध्ये करू शकता. एक डायव्हर्सिफाईड गुंतवणूक म्हणून त्यामध्ये एक पाच टक्के पाच सहा टक्के तुम्ही त्यामध्ये गुंतवणूक करण्याची क्षमता तुम्ही ठरवू शकता तुमच्या ॲपेटाईटनुसार, कारण त्यामध्ये अस्थिरता खूप असते. स्टार्टअप्स, वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टअप्स निघालेले असतात, त्या स्टार्टअप्समध्ये सुद्धा खूप risk असते, त्यामध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकता, क्रिप्टोमध्ये करू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या इंटरनॅशनल फंड्समध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये फंड्स ऑफ फंड नावाचे जे काही इंटरनॅशनल फंड्स असतात त्या फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. तुमच्या एकूण गुंतवणुकीच्या चार ते पाच टक्के तुम्ही त्यामध्ये गुंतवणूक करू शक गुंतवणूक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा योग्य वाटत आहे का किंवा नाही, तुम्हाला तुम्ही तुमचे जे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला ज्या काही शंका असतील तर तुम्ही मला कॉमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि असेच व्हिडिओ तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट्स लिहा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं ज्ञान प्राप्त होत आहे किंवा डायव्हर्सिफिकेशनचं कशा प्रकारे आपण बघितलं आहे, Diversification म्हणजे काय, Diversification कसं करायचं, डायव्हर्सिफिकेशनचे काय फायदे आहेत, तर हे आपण आत्तापर्यंतच्या या व्हिडिओमध्ये पाहिलात. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, स्मार्ट गुंतवणुकीसाठी तीन सोपे नियम मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही तुमचं वय, तुमचं उत्पन्न, तुमचं उद्दिष्ट आणि तुमची कॅपॅसिटी यानुसार तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ तयार करत असताना, डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तयार करत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करा. सर्वप्रथम पहिला नियम म्हणजे काय, तर तुम्ही तुमचं जोखीम किती आहे, तुमची क्षमता किती आहे, तुम्ही किती गुंतवणूक करू शकता किंवा या सर्व बाबींचा विचार करून तुम्ही तुमच्या या नियमानुसार चालण्याचा आणि तुम्ही तुमचा डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ बनवण्याचा प्रयत्न करा. डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ किंवा स्मार्ट गुंतवणूक करत असताना दुसरा नियम म्हणजे तुम्ही तुमचं लक्ष काय आहे, तुमचं ध्येय काय आहे, तुमचं दीर्घकालीन उद्दिष्ट काय आहे, हे उद्दिष्ट कसं साध्य करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी गुंतवणूक करायचं आहे, तुमचं शॉर्ट टर्म उद्दिष्ट काय आहे, लाँग टर्म काय आहे, तुम्हाला कशासाठी पैसा हवा आहे, WealthCreation कसं करायचं आहे, कशासाठी करायचं आहे, हे ठरवा. तुमचं उद्दिष्टानुसार तुमचा पोर्टफोलिओ तुम्ही ठरवा.
तुम्हाला स्मार्ट गुंतवणूक करत असताना तिसरा नियम आणि अतिशय महत्त्वाचा तो म्हणजे तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओचं रिव्ह्यू करता आलं पाहिजे, तुम्हाला परीक्षण करता आलं पाहिजे. दर सहा महिने एक वर्षाला तुम्ही जी काही गुंतवणूक करताय, डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओमध्ये प पैसे गुंतवत आहात, तर त्या गुंतवणुकीवर आपल्याला काय फायदा मिळतो आहे किंवा कोणत्या स्टॉकमध्ये, फंडामध्ये आपण पैसे गुंतवलेत त्याचं पुनरावलोकन करत राहा किंवा त्याच्यामध्ये परीक्षण करत राहा, रिव्ह्यू करत राहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ज्या काही कमतरता असतील किंवा त्या पोर्टफोलिओमध्ये जर तुम्हाला काही बदल करावायचा असेल, तुम्हाला त्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करायचं असेल, काही इन्व्हेस्टमेंट वाढवायची असेल, कमी करायची असेल किंवा एका फंडामधून दुसऱ्या फंडामध्ये ती गुंतवणूक स्विच करायची असेल तर तुम्ही ते करू शकता. मित्रांनो, पैसे कमवणे खूप महत्त्वाचे आहे, परंतु ते योग्य ठिकाणी गुंतवणे हे सुद्धा आपल्या श्रीमंतीचे रहस्य आहे. जर तुम्ही स्मार्ट Diversification केलात तर तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीमध्ये चांगल्या प्रकारचा परतावा मिळू शकतो. मित्रांनो, तुम्ही Diversification पोर्टफोलिओ तयार केलात तर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक संकटात तुम्ही खंबीरपणे उभे राहू शकता आणि त्याला तोंड देऊ शकता. एक चांगल्या प्रकारचं रिटर्न तुम्ही मिळवू शकता. त्यासाठी Diversification हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बरंच काही शिकण्याचा प्रयत्न केलेला आहात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करा. तुम्ही हा व्हिडिओ इतर मित्रमैत्रिणी आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आर्थिक विषयाबाबतीत तुम्हाला असंच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी मिळतील. तुम्हाला तुमच्या काही प्रश्न किंवा कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे याबद्दल मला तुम्ही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पैसे कमवणे हे महत्त्वाचे आहे, पण ते योग्य पद्धतीने गुंतवणूक करणे हे श्रीमंतीच्या यशाचे रहस्य आहे. स्मार्ट Diversification केल्यास तुम्ही कसल्याही प्रकारच्या आर्थिक संकटात स्थिर राहू शकता. शहाणपणाने गुंतवणूक करा, संपत्ती वाढवा आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन गुंतवणुकीच्या बाबतीत व्हिडिओ हवे असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कसल्याही प्रकारचे प्रश्न पडले असतील तर कमेंट करा, तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आता वेळ आली आहे तुमच्या पोर्टफोलिओला योग्य दिशा देण्याची. स्मार्ट गुंतवणूक करून आर्थिक यशाचा मार्ग मोकळा करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.